चला तर लाईक सबस्क्राईब जरूर करा, आमचं चॅनल फॉलो करा. तर आज बावडीला चाललेलो आहे. बावडीला, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर थोड्या वेळ अर्ध्या तासात आम्ही पुसतो होता समजा एका एक खांडा घेऊन दाखवतो तुम्हाला. मोहर हिरवा खांडा आहे, मागा निळा खांडा, ते मागे तुम्हाला एका एक आहे. सुमाने चालू आहे ते बघू शकता. हा घे 15 15. संध्याकाळी ठीक ठीक 7:30 वाजता कीर्तन आहे, 9 वाजता करेक्ट आरती आहे. तरी सर्व भावी भक्तांनी तरी बावडीमध्ये येऊ शकता. संध्याकाळी ठीक 9 वाजता आरती आहे. कायम 8 वाजता आरती आहे, बरं आज कीर्तनामुळे तरी 9 वाजता आरती आहे. तरी लय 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 ताणू काय अय अय अवघडे हाणू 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 राहू दे. बकरीला हाणू राहू दे, असं असं ते इथं इथं. तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, गाव बावडी. पाणी चालू आहे. तुम्हाला अशी नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तुम्ही लाईक सबस्क्राईब जरूर करा. तुझ्या परी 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 या परी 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 या परी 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 या परी परी या.
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. बघू शकता, एका मागे एक खंडाचा जायला चालू आहे. ते मोहर हिरवं खंड आहे माग, इथं निळं खंड आहे, ते माग पांढरं खंड आहे. तरी पालखी आलेली आहे मोहर. तरी पालखी तर एक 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 10 मिनिटात आम्ही पालखी जाऊ शकतो. बघा तुम्हाला तो विटावर कशी पालखी आहे. संध्याकाळी ठीक 8 8 7:30 वाजता तुम्ही लाईव्ह बघू शकता. अतिशय सुंदर आरती आहे. ठीक. सध्या आता बावडीमध्ये मेंढर आहेत, पालखी आहे.